समाजात जन्मणाऱ्या बालकांच्या सुदृढतेसाठी आणि मातेच्या आरोग्यासाठी आनंदऋषीजी हॉस्पिटलचा दिशादर्शक उपक्रम मिनल पारख. कुपोषित मुक्त बालकांसाठी महिलांच्या गर्भधारणेपासून ते प्रसूतीपर्यंत आरोग्य सेवेचा उपक्रम. व्याधीनं ग्रासलेल्या दिन दुबळ्या रुग्णांना आनंदऋषीजी हॉस्पिटल नवजीवन देण्याचं काम करत आहे. या हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या पाठीशी परमपूज्य आनंदऋषीजींचे कृपा आशीर्वाद असल्यानं रुग्ण बरे होऊन घरी जातात. मोठ्या श्रद्धेनं आलेल्या रुग्णांना दवा आणि दुवा एकत्र मिळते. समाजाच्या निरोगी आरोग्यासाठी, जन्मणाऱ्या बालकांच्या सुदृढतेसाठी आणि मातेच्या आरोग्यासाठी दिली जाणारी आरोग्य सेवेचा उपक्रम दिशादर्शक आहे. समाजात कुपोषणमुक्त बालकांसाठी हॉस्पिटलनं महत्त्वाचं पाऊल उचललं असल्याचं प्रतिपादन उद्योजिका मिनल पारख यांनी केलंय. जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त सौ इंदुमती अशोक पारख व पारख परिवाराच्या वतीनं आयोजित मोफत स्त्रीरोग गर्भवती महिला आरोग्य तपासणी शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी पारख बोलत होत्या. यावेळी अभय पारख, अतुल पारख, बीडचे अशोक लोढा, जवाहरलाल बोरा, उज्ज्वल कोटेचा, बाळूशेठ संचेती, किशोर नाहार, संतोष बोथरा, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, सुभाष मुणोत, वसंत चोपडा, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश छल्लानी, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सोनल बोर्डे, डॉक्टर हिरल चौधरी आदी उपस्थित होते.
आ, खूप खूप धन्यवाद की तुम्ही आनंदऋषीजी हॉस्पिटलला एवढं महत्त्व दिलं. इथे तुम्ही येता, इथे ट्रीटमेंट घेता, ही सगळी कृपा आनंदऋषीजी मासाब आणि आदर्श ऋषीजी मासाब त्यांची आहे. तर तुम्हाला इथे आल्यानंतर कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, ही आमची गॅरंटी आहे. आणि फक्त आनंदऋषीजी मासाब जो इथे फोटो लावलाय, फक्त इथे येऊन त्यांना नमस्कार करायचा की तुमचा पेशंट एकदम छान होऊन जाणार. रोज येऊन इथे एवढी एक प्रार्थना म्हणायची, हे प्रभु आनंद दाता ज्ञान हमको दीजिए, शीघ्र सारे अवगुणों को दूर हमसे कीजिए, हे प्रभु आनंद दाता ज्ञान हमको दीजिए. Thank you.
प्रास्ताविकात संतोष बोथरा म्हणाले की आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या सेवा कार्यात अशोक पारख व पारख परिवाराचं नेहमीच हातभार लागतो. सर्वांच्या योगदान, सदिच्छा व सहयोगाने ही आरोग्य सेवा सुरू आहे. बीडमध्ये आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या सेंटरद्वारे मोठ्या प्रमाणात डायलिसिसची सेवा सुरू आहे. बीड येथील सेंटर अशोक लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. ते सामाजिक व राजकीय नेतृत्व करत असताना एक कार्यकर्ता म्हणून आरोग्य सेवेशी जोडले गेलेत. बीड हा मागासलेला भाग असून येथे सोळा लाख ऊस तोडणी कामगार आहेत. या भागातील गरज ओळखून हे सेवाकार्य सुरू करण्यात आलंय. तसेच आनंदऋषीजीमध्ये सर्वसामान्य घटकातील महिलांच्या गर्भधारणेपासून ते प्रसूतीपर्यंत त्यांच्या विविध तपासण्या व पोषण आहार देण्यापर्यंत सेवाकार्य सुरू आहे.
कुपोषित बालक जन्माला येऊ नये या उद्देशानं ही विशेष मोहीम चालवली जात असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अशोक लोढा म्हणाले की प्रत्येकानं योगदान देऊन समाजाचं दायित्व निभावलं पाहिजे. आनंदऋषीजी हॉस्पिटलशी जोडलेला प्रत्येक सदस्य व डॉक्टर आरोग्य सेवेचं व्रत सांभाळत आहेत. प्रत्येक रुग्णाच्या हृदयातून चांगली आरोग्य सेवा मिळाल्याची भावना व्यक्त होते. बीडमधील सेंटरद्वारे सोनोग्राफी, अँजिओग्राफी, डायलिसिस, नेत्र तपासणी आदी सुविधा दिल्या जात आहेत. नगरच्या धर्तीवर बीडमध्ये भव्य हॉस्पिटल उभं राहणार असून याद्वारे गोरगरिबांची आरोग्यसेवा घडणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. डॉक्टर हिरल चौधरी म्हणाल्या की गरोदर स्त्रियांचे आरोग्य जपताना जन्माला येणारे बालक सुदृढ असण्यासाठी महिलांचा आहार व आरोग्यावर विशेष लक्ष दिलं जात आहे. कुपोषित बालक होऊ नये यासाठी हॉस्पिटलची मोहीम सुरू आहे. हॉस्पिटलमध्ये महिलांच्या विविध आरोग्य समस्या व गरोदर महिलांसाठी विविध तपासण्या, प्रसूती व प्रसूतीनंतरचे उपचार देखील अल्पदरात केले जात आहेत. एखाद्या महिलेला मुले होत नसेल आणि गर्भधारणा ठरत नसेल तर याबाबत देखील मार्गदर्शन करून उपचार केले जात असल्याची माहिती त्यांनी दिली.
अ, मैं डॉक्टर हिरल चौधरी, आनंदऋषीजी में आज हमने शिविर का आयोजन किया है, जिसमें स्त्री रोग और गर्भवती महिलाओं की तपास का आयोजन किया गया, जिसमें कि गर्भवती महिलाओं का रूटीन चेकअप से लेके डिलीवरी तक का सारा चेकअप यहाँ पे होगा और जिसमें कि प्रेगनेंसी में उनको क्या ध्यान रखना चाहिए, क्या दवाई, खाना, बच्चे का विकास कैसे होता है, अगर कुपोषित बालक है तो क्या क्या कर सकते हैं, वो सब हम यहाँ पे बताएंगे. इसके अलावा सोनोग्राफी भी, गर्भवती महिलाओं की सोनोग्राफी या स्त्री रोग के रिलेटेड कोई भी प्रॉब्लम है आपको, मासिक स्राव ज़्यादा आना, बार बार महीने में आना, पिशवी में गांठ का प्रॉब्लम, अंडाशय का प्रॉब्लम वगैरह सब का तपास और इलाज यहाँ पे बहुत ही मिनिमल चार्जेस में होगा. अ, इसके अलावा अगर आपको बच्चा नहीं रुक रहा है, प्रेगनेंसी के पहले का काउंसलिंग वगैरह, अगर बच्चा रुक रहा है पर बच्चा ठहर ठहरता नहीं है, तो वो सब चीज़ों का जांच यहाँ पे होता है. महिलाओं के लिए अगर हम आज यहाँ पे आप रजिस्टर करते हैं तो पूरा प्रेगनेंसी से लेके डिलीवरी तक का बहुत ही मिनिमल चार्जेस में यहाँ पे इलाज होने वाला है.
या शिबिरात स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सोनल बोर्डे व डॉक्टर हिरल चौधरी यांनी दोनशे पंधरा महिलांची आरोग्य तपासणी केली. या शिबिराला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार प्रकाश छल्लाणी यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.